मला असं वाटतं की आता अमरावतीचं काही राहिलेलं नाही पोस्टमॉर्टम झाला आहे फक्त निकाल बाकी आहे आणि तो म्हणजे प्रहारचाच आहे मी पहिलं सांगितलं की आमची लढत ही मैत्रीपूर्ण आहे अमरावती जिल्ह्यामध्ये तरी आता पुढचा निर्णय युतीने घ्यावा की आमची आणि त्यांची लढत त्यांच्याविरोधात नाही आम्ही युतीतून बाहेर जावं की राहावं तो त्यांचा निर्णय सध्या सा महायुतीकडे आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यांचं मी स्वागत करतो नवनीत राणा यांच्याबद्दलचा राग शंभर पानाचा हायकोर्टाचा रिझल्ट दिला आहे त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की याच्यामध्ये सगळी बनवाबनवी झाली आणि गुन्हे दाखल करण्यापासून हा देशद्रो आहे असा असताना अडीच वर्ष सर्वोच्च न्यायालय निकाल देत नाही कोर्टात केस पेंडिंग असताना सुद्धा इथे उमेदवारी दिल्या जातील या तानाशाहीच्या विरोधात आमची खरी लढाई अरवी राणांची जी वागणूक आहे ती अतिशय राग येणार आणि संताप येणार आहे म्हणून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे यामुळे मी स्वतःचं अपमान सहन करेल पण कार्यकर्ते म्हणतात की अपमान सहन करण्यापेक्षा आपल्याला युतीच्या बाहेर निघालेलं बरं त्याच्यामुळे आमचा प्रहार पक्ष कायम राहिला पाहिजे म्हणून आम्ही अमरावतीमधून उमेदवारी टाकली मुंबईच्या दौऱ्यानंतर जारांगे पाटील आणि माझा संबंध नाही त्यानंतर ते त्यांच्यासोबत बोलणं झालं नाही मी त्यांच्यासोबत गेलो होतो त्यावेळेस राजकीय विचार नव्हता सामाजिक विचार होता त्यांनी निवडणुका आमच्यासोबत लढवावी यासाठी मी त्यांना फोन करणार नाही कारण आमचा तो स्वभाव नाही आता ब्रह्मदेव खाली आला तरी आम्ही निवडणूक लढणारच विचारांचा झेंडा समाधीनंतर सुद्धा जिवंत राहतो तो आम्ही कायम ठेवणार नितेश राणे काय सांगणार ब्रह्मदेवापेक्षा कोणी मोठा आहे का ते आले तरी आम्ही निवडणूक लढणारच नितेश राणी अजून खूप छोटा आहे त्याला अजून बरीच समज यायची आहे आमच्या जिथे ग्रामपंचायत आहे तिथे निधी दिला जात नाही तर जो आहे तो काढून घेतला जातो म्हणून आम्हाला आमचे निर्णय घ्यावे लागतील आमचा पक्ष दिल्लीत आणि मुंबईत चालत नाही गावाखेड्यात चालतो आम्हाला दिल्ली मुंबईची वारी करायची गरज नाही जालन्यात काँग्रेसला मदत करावी असं कार्यकर्त्यांचं मत आहे मात्र अजून निर्णय नाही पूर्ण बैठक झाल्यावर निर्णय घेऊ तर काही अर्थ नसत जेव्हा होईल तेव्हा जसं आम्ही म्हटलं धरतरवर होतं का अमरावती आम्ही लढतो म्हटलं होतं का कधी नाही म्हटलं होतं पण आखरी काही गोष्टी घडल्या काही चुका मोठ्या पक्षाने केल्या म्हणून उमेदवारी आली आता जर तर वर उत्तर देण्यात काही अर्थ नसतो मला वाटतं माझी इच्छा नाही युतीची इच्छा असली तर आनंदाने ते स्वीकार मला असं वाटतं का सागर बंगला त्यांच्या इतकं डोक्यात गेलेला आहे ह्याच्यानं रक्त प्रत्येकाचं लालच आहे ते वेगळ्या तपासायची गरज नाही पण ते भाजपचा रक्त प्रवाह वाढलेला दिसत थोडा तपासला पाहिजे कमी केला पाहिजे निधी द्यायच तर सोडा आलेला निधी सुद्धा काढून टाकल्या जात ज्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत आहे त्याला निधी दिल्या जात नाही दिला तर तो वापस केला जात प्रचंड अडथळे निर्माण करत असं कार्यकर्त्याचं मत आहे ते आम्ही तपासून घेऊ त्याची पाहणी करून घेऊ आणि जशाच तसे उत्तर देऊ हा एकंदरीत कसा आहे आमचा पक्ष काही दिल्ली मुंबईहून चालत नाही आमचा पक्ष गावातून चालत खेड्यातून चालत दिल्ली मुंबईची वारी करायची गरज करा नाही खालचा माणूस जे म्हणन तसा आमचा बच्चूकुडू वागल हा माझं काय म्हणणं ही प्राथमिक बैठक आहे आताच निर्णय घेतला तर मग पुढच्या बैठकीला काय सांगू मी तुम्हाला त्या प्राथमिक बैठकीमध्ये सगळे आम्ही माहिती घेतो आहे आणि चांगल्या पद्धतीची ताकद एक तर पाठिंबा दिला तर ते सक्सेस झालं पाहिजे तलवार म्यान मधून काढली तर पाळूनच म्यान झाली पाहिजे नाहीतर ते तलवार काढूच नाही असं माझं मत आहे काल आमची नांदेडला एक बैठक झाली चार जिल्हे घेऊन आणि आज संभाजीनगरला नगर बीड जालना आणि संभाजीनगर अशी एक संयुक्त तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखाची आम्ही बैठक घेतलेली आहे लोकसभेबाबत नेमकं का आपण काय केलं पाहिजे कशा पद्धतीनं समोर गेलो पाहिजे यासाठी ही बैठक आहे कोणते मुद्दे या भागातले आहे जेणेकरून आमचं जे काही ब्रीद आहे सध्या निवडणुकीमध्ये निवडणूक आली आणि मुद्द्याचं बोला त्या संदर्भात काही समस्या सुद्धा आपण जाणून घेतोय प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते सांगतोय का आम्हाला भरपूर त्रास झाला जालन्यातल्या खासदारांना प्रचंड त्रास दिला काही सांगतात का लंके बरोबर चांगले आहे असे काही काही कार्यकर्ते इथे सांगायला लागले काही लोक म्हणतात आम्हीच लढतोय हा सगळा विचार विनिमय घेऊन एक निर्णयापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे त्यासाठी ही प्राथमिक बैठक आता मला वाटते आम्ही चार जिल्ह्या मिळून इथं घेतलेली आहे चार का पाच जिल्ह्यातून आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्याचा मेळावा घेऊन निर्णयापर्यंत आपण जाऊ त्यासाठी या बैठकीचं आयोजन आहे आपले काही प्रश्न असेल तर विचारा मला वाटतं मी काही चर्चा केलेली नाही चा, मुंबईच्या चा, दौऱ्यानंतर मला बोलला नाही मी बोललो पण नाही आणि मला वाटतं मी जरांगे पाटलांना पाठिंबा देत असताना मी काही राजकीय विचार करून तिथे गेलेलो नव्हतो एक सामाजिक विचार होता त्याच्यानं राजकीय मी त्यांच्यासोबत बोलल्यापेक्षा मला ते योग्य वाटत नाही प्रत्येकाचा आणि आपापला आप निर्णय त्या त्या पद्धतीनं घ्यावा त्या अभ्यास पूर्ण घ्यावा तशा पद्धतीनं समोर जावं तो त्याचा त्याचा प्रश्न आहे मला असं वाटतं का त्यांनी कोणासोबत युती करावी आमच्या सोबत करावी की अधिक कोणासोबत करावी हे सगळे मिळून ठरल्याशिवाय ते होत नाही आणि त्यांनी युती आमच्या सोबत करावी याच्यासाठी मी काही फोन करणार आहे आमचा तो स्वभाव मी उमेदवार टाकायच्या अगोदर फक्त सीएम साहेबांना शिंदे साहेबांना भेटलो त्यांचे उत्तर आमच्यावर आहे कारण दिव्यांग मंत्रालय दिलं म्हणून मला मंत्रीपद भेटलं नाही त्याचा अजिबात राग नाही वाईटही वाटत नाही त्याच्यापेक्षा हजार पट आनंद आजही आमच्या उदयात आहे त्यांना आम्हाला दिव्यांग मंत्रालय भेटलं त्यांचे ऋण आमच्यावर आहे म्हणून मी त्यांना सांगितलं भेटलो आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा उमेदवार जाहीर केला तेव्हा आम्ही सांगितलं का बैठक संपली फोन संपले चर्चा संपली ब्रह्मदेव जरी आला तर अमरावतीतली उमेदवारी कायम राहील जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही ही आमची भूमिका आहे आणि ती भूमिका आम्हाला खड्ड्यात घातलं तरी ती कायम राहील विचाराचा झेंडा समाधीनंतर सुद्धा जिवंत राहते तो झेंडा आम्ही ठेवू आम्ही पहिलेच सांगितलं की आमची लढत ही मैत्रीपूर्ण आहे अमरावती जिल्ह्यापुरती तरी आता पुढचा निर्णय युवतीनं घ्यावं का आमची तिची लढत आम्ही त्याच्या विरोधात लढतो आहे आणि त्यांचा काय निर्णय आम्ही मैत्रीपूर्ण लढावं का युतीतून बाहेर जावं तो निर्णय आता बॉल सध्या महायुतीकडे आहे त्यांनी निर्णय घेतला जो निर्णय घेईल त्याचं आम्ही स्वागत करू नवनीत राहण्याबद्दल नवनीत राहण्याबद्दलचा राग नाही आहे एका इकडे शंभर पानाचा रिझल्ट हायकोर्टानं दिला स्पष्ट सांगितलं का याच्यामध्ये सगळी बनवी झालेली आहे आणि गुन्हे दाखल करण्यापासून हा देशद्रोह आहे इथपर्यंत म्हटलेला आहे आणि असं असताना अडीच वर्ष सर्वोच्च न्यायालय निकाल देत नाही आणि मग कोर्टात केस पेंडिंग असताना सुद्धा इथं उमेदवारी दिल्या जात या तानाशाहीच्या विरोधात खरं तर आमची एकंदरीत उमेदवारी आहे रवी राणाचं जे वागणं आहे ते अतिशय मला वाटतंय राग येणार संताप येणार कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे मी स्वतःचा अपमान सहन करन पण कार्यकर्ते म्हणते का या अपमानात आपल्याला युवतीच्या बाहेर निघालं तरी बरं त्याच्यामुळं आमचा प्रहार कायम राहिला पाहिजे म्हणून आपण ते उमेदवारी टाकली जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदार आहे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे संत्रा बागायतदारांना संत्र झाड उपडावं लागले अशी वाईट अवस्था आली पण आमचे खासदार काही तिथे बोलले नाही